नमस्ते. आज काय झालं, सकाळी सकाळी एक विनोद वाचला. ॲक्च्युली तो आजच वाचला असं काही नाही बरं का, तो याच्यापूर्वी पण बऱ्याच वेळेस वाचलेला होता. विनोद काय होता की नवरा बायकोला असं म्हणत असतो की तू कशी माझ्या घरी येऊन राहतेस, हां, आणि मी मात्र तुझ्या घरी तुझ्या माहेरी आलो का मला दोन दिवसात लगेच पाहुण्यासारखं लगेच जावं लागतं. तर तू जशी माझ्याकडे राहतेस तसं मी पण आता तुझ्याकडे तिकडे राहायला येतो महिनाभर वगैरे, असं असा तो विनोद आहे. म्हणजे मला पण तिकडे, मी पण तिकडे राहील बुवा. किंवा तो सासूला म्हणतो की तुमची मुलगी कशी आमच्या घरी राहते तसं मी पण आता तुमच्या घरी राहील. हां, <laughs> तर लक्षात घ्या, मला ह्या विनोदातनं असं थोडं सुचलं, म्हणजे त्याचा थोडा शांतपणे विचार केला की ज्या वेळेला ती त्यांची मुलगी सून म्हणून तुमच्या घरी येते ना, त्यावेळेला तिला हातात पाण्याचा ग्लास किंवा तिच्या आवडीचं जेवण किंवा तिचे सहा महिने लाड दिवाळी येईपर्यंत असं नाही होत बरं का. हां, म्हणजे ज्या वेळेला ती सून म्हणून तुमच्या घरी येते त्यावेळेला तिला घरातली धुनी भांडी स्वयंपाक लादी पुसणं संडास बाथरूम धुणं सगळ्यांना हातातल्या हात वस्तू देणं कपड्यांच्या घड्या घालणं अंथरूण टाकणं अंथरूण उचलणं अशी ढीगभर कामं असतात, भरमसाठ कामं असतात. ती सगळी कामं ती करते. त्याच्या बदल्यात ती तुमच्याकडे जे जेवढ्या काळ राहते तेवढ्या काळात तिला दोन वेळचं जेवण मिळतं. तुम्ही जर विनोदाने पण असं म्हणत असाल की सासूबाईला की तुमची मुलगी कशी माझ्या घरी राहते तसं आता मी येऊन तिकडे राहतो, तर तुम्ही जेव्हा तिकडे जाल तेव्हा ती जशी सून म्हणून आली तसं तुम्ही जाता का? आणि जर तसं झालं तर तुमच्यासोबत विचार करा बरं का, म्हणजे तुम्ही तिच्या घरी गेले मग आणि सासूने म्हटलं ठीक आहे जशी माझी मुलगी तुमच्या घरी राहते तसं तुम्ही राहा, आणि मस्तपैकी मग तिने दिला लगेच झाडू काढून की झाडू मारणं, धुणं धुणं, भांडे घासणं, सकाळी लवकर उठणं, चहा देणं, प्रत्येकाला पाणी देणं, हातातल्या हातात वस्तू देणं, घरात इमॅजिन इमॅजिन करा बरं का. तर हे लक्षात घ्या, तुमच्या घरी जेव्हा ती मुलगी येते ना त्यावेळेला खरं तर आपल्याला असं वाटत असतं की सून म्हणून जेव्हा एखादी मुलगी आपल्या घरी येते ना तर आपल्याला अनेकांना असं वाटत असतं की सत्तेची मोलकरीण आली, हक्काची, सुट्टी न टाकणारी, पैसे न घेणारी, जिच्यावर रुबाब करता येतो, जिच्यावर हिंसा करता येते, जिला शिव्या देता येतात आणि काहीही बोललं तर ती घर सोडून जात नाही. आणि ओव्हर टाईम ओव्हर टाईमचे पैसे तर वेगळेच आहेत, ती ओव्हर टाईम पण करते, पण ती पगारही घेत नाही, ती चार शिव्याही ऐकते. अशी आपल्याला सत्तेची मोलकरीण भेटली असते. प्रत्येकाच्या घरी असं असेल असं नाही आहे, पण मात्र अनेक वेळेला आपल्याकडे म्हणजे आपल्या एकूण भारतीय मानसिक मानसिकतेमध्ये सुनेकडे ह्याच अँगलने आपण अधिक काळ पाहिलं की आपल्या घरी येणारी सून म्हणजे काय, आपल्याला मिळणारी हक्काची मोलकरीण.
पण तुम्ही जेव्हा तिच्या घरी जातात तेव्हा तुम्ही जावई म्हणून जातात. जावई देव असतो, जावयाचे लाड असतात. मग जावयाला चटई, जावयाला पाणी, जावयाच्या आधी सासरा जेवणार नाही किंवा कोणीतरी त्याच्यासोबत जेवायला थांबेल, जावयासाठी विशेष पाहुणचार, जावयाचे लाड असतात. जावयाचं ताट, काही ठिकाणी तर जावयाचं ताट पण विशिष्ट पद्धतीने केलं जातं. जावई झोपलेत, जावई उठलेत, जावयाचा चहाचा टाईम झाला. <laughs> असे जावयाचे सगळे लाड केले जातात. त्याच्यामुळे ती जसं तुमच्या घरी येऊन राहते ना, तसं तुम्हाला तिच्या घरी जाऊन राहायला परवडणार नाही. म्हणून असा विनोदात पण विचार करू नका. म्हणजे हा विनोद असला तरी हे गंभीर आहे. साने गुरुजी नेहमी असं म्हणायचे की आपल्या विवाह संस्थेमध्ये लग्न करून येणाऱ्या मुलीकडे, सुनेकडे आपण हक्काची मोलकरीण म्हणून पाहतो, जी दोन वेळच्या जेवणावर, जेवणाच्या दोन वेळच्या मिळणाऱ्या भाकरीवर तुमचं सगळं कुटुंब जबाबदारीने सांभाळते. त्याच्या बदल्यात तिला काही ठिकाणी सन्मान मिळतो तर काही ठिकाणी अगदीच अपमान, मारझोड, हिंसा, शिवीगाळ असं मिळतं. पुन्हा ती तिच्या बापाच्या घरून येताना तिच्यासाठीचे दागिने, तिच्यासाठीचे कपडे आणत असते, तिच्यासाठीचे भांडे कुंडे आणत असते, तुमच्यासाठी फ्रीज बीज काय असेल ते ते बी आणत असते. अशा अनेक गोष्टी ती तिच्यासोबत घेऊन येत असते. तुमचं बाळ डिलिव्हरी करायला माहेरी जाते, बाळ तुमचं, हा पुन्हा अजून वेगळा विषय. तर विनोदात का असे ना, हे परवडेल का ते बघा, समजून घ्या आणि मग तसा विचार करा की जसं सासूबाईला अगदी हक्काने म्हणा की तुमची मुलगी कशी आमच्या घरी राहते ना, आता मी पण तिकडे येईल महिनाभर राहायला. तर महिनाभर ही मनाची तयारी करून जा की त्यांची मुलगी तुमच्या घरी जेव्हा आली त्यावेळेला तिने सगळ्या घराची जबाबदारी सांभाळली होती आणि सगळं घरकाम सगळं सगळं जबाबदारीने केलं होतं. तुम्ही ह्या मानसिकतेत जात आहेत का देव बनून जात आहेत ह्या विचार करून जा, कारण ती तुमच्या घरी देवी बनून जरी आली तरी ती सगळं घरातली कामं करते. तर हा सगळा विचार करा. मला तो विनोदातनं पुन्हा काहीतरी वेगळं सुचलं आणि तुमच्याशी गप्पा कराव्याशा वाटल्यात. आपण गप्पा करत राहू. काही विषय असले तर सुचवा. धन्यवाद.